नमस्कार. sayaji shinde यांचं नाव मराठी कलाविश्वात मोठ्या आदराने घेतले जाते. त्यांनी आजवर अनेक विविधांगी भूमिका साकारत प्रेक्षकांच्या हृदयावर वर्षानुवर्ष अधिराज्य गाजवलं आहे. त्यांनी साकारलेल्या विनोदी भूमिका प्रेक्षकांना खळखळून हसायला भाग पाडतात. तर आज आपण sayaji shinde यांच्या खऱ्या आयुष्यातील पत्नीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी वाय एन मराठी न्यूजला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, sayaji shinde यांच्या खऱ्या आयुष्यातील पत्नीचे नाव अलका शिंदे असून त्या एक उत्तम समाजसेविका आहेत. एवढंच नाही तर अभिनेते सयाजी आणि अलका हे दोघेही मिळून एक एन जी ओ देखील चालवत आहेत. तसेच या जोडीला सिद्धार्थ नावाचा एकुलता एक मुलगा आहे. पती जरी एवढा मोठा सुपरस्टार असला तरी हे दोघेही मायलेकं लाईमलाईटपासून खूपच दूर राहतात. तर मित्रांनो, तुम्हाला sayaji shinde यांची ही गोड फॅमिली कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा.